नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज आपल्याला सर्वात महत्त्वाच्या टॉपिकवरती चर्चा करायची आहे, ते म्हणजे नीटचा फॉर्म भरत असताना आपल्याला वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी कोणते कोणते सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये काल दोन दिवसामध्ये एवढे सर्व फोन येत आहेत की या सर्वांमध्ये खूप कन्फ्युजन आहे आणि या कन्फ्युजनच्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर एक सर्वात महत्त्वाचा आणि संपूर्ण सोल्युशन एका व्हिडिओमध्ये आपल्याला मिळावं यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता पाठीमागे म्हणजे कालपर्यंत वगैरे आपण पाहायला गेलो तर नीटचा फॉर्म भरला भरत असताना कॅटेगरीचं सर्टिफिकेट हे ऑप्शनल म्हटलेलं होतं, म्हणजे कॅटेगरी सर्टिफिकेट तुम्ही लावा किंवा न लावा असं, म्हणजे अपलोड करा किंवा न करा अशा प्रकारचा ऑप्शन अवेलेबल होता. परंतु आपल्याला आत्ता मात्र पाहायला गेलं तर आताच प्रत्येक वेळेस फॉर्म भरताना कंपल्सरी आपल्याला लावायला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपल्याला कंपल्सरी आहेच आहे, तर आपण त्याच्यावरती डिटेल्समध्ये आपण सर्व गोष्टी पाहून घेऊया. पहिला मुद्दा संपूर्ण आता म्हणजे जे काही नीटची परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये N T A National Testing Agency ही नॅशनल लेवलवरती एक्झाम होणार आहे किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवरती सुद्धा होणार आहे. त्यामुळे आपल्याला इकडे फक्त पाच कॅटेगरी आहेत. एक तर ओपन आहे, ई डब्ल्यू एस आहे, त्यानंतर O B C, S C आणि एस टी. आता आपण ओपन कॅटेगरीबद्दल थोडक्यात चर्चा करूया. ओपन कॅटेगरीचा अर्थ असा आहे की त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला काहीही सर्टिफिकेट लावण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं जर तुमचं ओपनच कॅटेगरी असेल, म्हणजे ज्याला ओपन जनरल कॅटेगरी आपण असं म्हणूया, जर तसं असेल तर तुम्हाला कसल्याही प्रकारची कॅटेगरीचं सर्टिफिकेट लागण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचा प्रश्न संपला. आता त्यानंतर पुढच्या एक जी कॅटेगरी आहे त्याला आपण एस सी आणि एस टी ह्या कॅटेगरीच्या संदर्भात आपण पाहूया. आता एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी सेंट्रलमध्ये ज्या कॅटेगरी एस सीमध्ये आहेत त्याच एस एस सीमध्ये स्टेटमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जे सर्टिफिकेट आहे ते सेंट्रलसाठी आणि स्टेटसाठी एकच आहे, काय खरं वेगवेगळं आहे पण काही आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामधले असतील आणि त्यांच्याकडे एस सीचं कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा व्हॅलिडिटीला तुम्ही अप्लाय केलेला असेल आणि एस टीला सुद्धा एस टीचं सर्टिफिकेट जरी असेल आणि व्हॅलिडिटीला तुम्ही अप्लाय केलेला असेल तरीसुद्धा सेंट्रल लेवलवरती व्हॅलिडिटी आवश्यक नाही. त्यामुळे नुसतं कास्ट सर्टिफिकेट जरी तुमचं असेल तरीसुद्धा एस सी आणि एस टी या दोन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचं सर्टिफिकेट आहे का तर येस असं म्हटलेलं आहे. तर त्यावेळी तुम्हाला कॅटेगरीच्या सं संदर्भात ज्यावेळेस आपल्याकडे प्रश्न येईल त्यावेळेस कॅटेगरी सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे किंवा नाही असं विचारल्यानंतर होय असं लिहायचं आहे. येस असं लिहिल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट नंबर लिहायचा आहे आणि जर नाही म्हटलं तर मात्र तुम्हाला मॅन्डेटरी आहे की ते तुम्ही अप्लाय करायचं आहे, म्हणजे तुम्ही अप्लाय करून ते सर्टिफिकेटचा नंबर त्या ठिकाणी लिहायचा. आता समजा कदाचित जर तुमच्याकडे कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजे एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांनी जर समजा फक्त अप्लायच केलेलं नसेल, त्यांच्याकडे कॅटेगरी सर्टिफिकेट नसेल तर मात्र त्या ठिकाणी नाही असं ना, तुमच्याकडे सर्टिफिकेट अवेलेबल आहे का तर नाही असं लिहिल्यानंतर त्या ठिकाणी रिसिप्टचा नंबर आपल्याला लिहायचा आहे आणि रिसिप्टच्या नंबरच्या खाली तुम्हाला त्या ज्या व्यक्तीनं रिसिप्ट दिलेली आहे त्या व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. समजा हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक सांगेल की आपल्याला खरं तर ई डब्ल्यू एस आणि ओ बी सीसाठी खूप सारे कन्फ्युजन आहेत, म्हणून मी ते पुढच्या टप्प्यात मी सांगत आहे. ओपन कॅटेगरीसाठी काही लावायचं नाही आणि एस सी एस टीसाठी जे तुमच्याकडे स्टेटचं सर्टिफिकेट आहे तेच तुम्हाला सेंट्रलसाठी सुद्धा गृहीत आहे. स्टेट त्याचबरोबर एस टी कॅटेगरीसाठी सुद्धा सेट स्टेटचं आणि सेंट्रलचं सेमच आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा असतो की सेंट्रलसाठी तुम्हाला व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही, परंतु स्टेटसाठी मात्र तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मग सम आता विषय जो राहिला तो म्हणजे ओपन एस सी आणि एस टीचा संपला. आता महत्त्वाचा विषय जो पुढचा राहील तो म्हणजे ई डब्ल्यू एस. आता ई डब्ल्यू एस म्हणजे काय की रिसेंट इयर, म्हणजे कोणतं रिसेंट इयर, एक मार्च दोन हजार तेवीस पासून एक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत च्या उत्पन्नावरती आधारित एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नंतर काढलेलं जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, मग ते काल परवा किंवा हे दोन महिन्यात काढलेलं सर्टिफिकेट तुमचं स्टेटचं किंवा सेंट्रलचं, ह्याचे वेगवेगळे नॉर्म्स आहेत, ह्या नॉर्म्सनुसार तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते तुम्ही सर्टिफिकेट येस म्हणा आणि म्हटल्यानंतर तुमच्या सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो त्या ठिकाणी टाकून द्या. समजा तुम्ही तुमच्याकडे सर्टिफिकेटच नसेल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही अप्लाय केलेलं असेल तर अप्लाय केलेल्याची रिसिप्टचा नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे किंवा एक दोन दिवसात तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळत असतं. आता वास्तविक पाहता इथं जे ई डब्ल्यू एस कॅटे कॅटेगरीसाठी सर्टिफिकेट कोणतं लावायचं आहे तुम्हाला, तर ई डब्ल्यू एस हे सेंट्रलचं लावायचं आहे. सेंट्रलचं कसं ओळखायचं आहे तुम्हाला की अनेक्झर आय असं लिहिलेलं असेल ते सेंट्रलचं सर्टिफिकेट आहे. म्हणजे या सर्टिफिकेटवरती तुम्ही वर जर पाहायला गेलं तर अनेक्झर आय असं लिहिलेलं आहे ते सेंट्रलचं आहे आणि एन अनेक्झर <clears throat> ए लिहिलेलं आहे ते महाराष्ट्र शासनाचं स्टेट स्टेटचं सर्टिफिकेट आहे, असं ई डब्ल्यू एस समजायचं आहे. आता ई डब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये कन्फ्युजन एक आहे की महाराष्ट्रातली मोठी एक कॅटेगरी आहे की जी मराठा कास्ट आहे, ती मराठा कास्ट ई डब्ल्यू एसमध्ये अगोदर येत होती दोन हजार चोवीसच्या पूर्वीपर्यंत, परंतु दोन हजार चोवीस नंतर मात्र त्यांच्यासाठी एक सेपरेट आरक्षण देण्यात आलं, त्याला एस ई बी सी म्हटलंय, म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. मग याच्यासाठी तुम्ही त्यांचा वेगळी कॅटेगरी त्या दहा टक्के गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये दिल्यामुळे जे गव्हर्नमेंटमध्ये ई डब्ल्यू एससाठी दहा टक्क्याचं आरक्षण होतं ते त्याच्यापासून ती कॅटेगरी बाहेर पडली, त्यामुळे स्टेटचं तुम्हाला मराठा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत नाही. पण सेंट्रलचं मात्र तुम्हाला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट ज्या ठिकाणी तुम्ही सर्टिफिकेट काढता त्या ठिकाणी तुम्हाला मिळतं आहे. आता काही विद्यार्थ्यांच्याकडे एस सी बी सीचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना त्यांना मात्र एस सी बी सीचं caste, Maratha caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमिलेयर हिनी हे तिन्ही सर्टिफिकेट तुम्हाला आपल्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ज्यावेळेस प्रक्रिया आपल्या करणार आहे, काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणजे ज्यावेळेस प्रवेश अर्ज भरायचा आहे महाराष्ट्र राज्याचा, त्यावेळेस तुम्हाला हे तीन सर्टिफिकेट लागणार आहेत. आता सेंट्रलसाठी काय आहे, तुम्ही सेंट्रलचं मराठा कास्ट विद्यार्थ्यांसाठी तुमच्याला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस किंवा ओपन एवढाच मुद्दा तुमच्याकडे उपलब्ध आहे. आता सेंट्रलमध्ये कधी आहे बघा, हे आता हे जे फॉर्म भरताना मात्र सेंट्रलचं सर्टिफिकेट लागणार आहे. तुमच्याकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट जर ई डब्ल्यू एसचं असेल तर येस म्हणा आणि त्या ठिकाणी तो नंबर टाका, नसेल तर अप्लाय करा आणि अप्लाय केल्यानंतर जी रिसिप्ट येते ती ती त्या ठिकाणी टाका. आणि तुमच्याकडे समजा स्टेटचं सर्टिफिकेट आहे तरीसुद्धा तो नंबर टाकला तरी चालतो, परंतु तुम्हाला हे आत्तापुरतं सांगतोय, म्हणजे प्रत्यक्ष ज्यावेळेस काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस सेंट्रलची काउन्सिलिंग वेगळी असते, केंद्राची ऑल इंडिया कोट्याची, आणि स्टेटची काउन्सिलिंग वेगवेगळी असते, त्याचे अर्ज पण वेगवेगळे करावे लागतात, त्यांच्या लिस्ट पण वेगवेगळ्या लागतात आणि सर्व प्रक्रिया ही वेगवेगळी असते. त्यावेळेस मात्र सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आजच्या पुरतं मी तुम्हाला ई डब्ल्यू एससाठी सांगेल, तुमच्याकडे सेंट्रलचं किंवा स्टेटचं कोणतंही सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट येस आहे असं म्हणून टाका आणि त्या ठिकाणी तुमचा नंबर टाकून द्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर नसेलच सर्टिफिकेट तर तुम्ही अप्लाय करा आणि ते रिसिप्टचा नंबर त्या ठिकाणी टाका. आणि सर्टिफिकेट जर तुमच्याकडे स्टेटचं असेल तरी पण तो नंबर टाकायला काय हरकत नाही, म्हणजे परंतु ज्यावेळेस काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस मात्र ऑल इंडिया कोट्याला ते सर्टिफिकेट लागणार. आता हे सर्टिफिकेट तुम्हाला काउन्सिलिंगसाठी उपयोग होणार आहे का ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी? शंभर टक्के नाही. आता तुम्हाला मग नवीन सर्टिफिकेट एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतरचं काढावं लागतं. ते कधी कसं असते बघा, एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतर तुम्ही ज्यावेळेस अप्लाय महाडी सॉरी तुमच्या सेतू कार्यालयात किंवा महाई सेवा केंद्रावरती ज्यावेळेस तुम्ही अप्लाय करायला जाता त्यावेळेस तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मागितला जातो. कधीपासून? एकतीस एप एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतच्या उत्पन्नावरती आधारित. पुढे एक ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट सेंट्रलसाठी आणि स्टेटसाठी पण वेगवेगळं सर्टिफिकेट तुम्हाला मिळत असतं आणि ते व्हॅलिड असतं ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस म्हणजे पुढल्या वर्षी, म्हणजे तुमच्या काउन्सिलिंग प्रक्रिया त्यामध्ये होत असते. आता जरी हा नंबर टाकलेला असला तर ते व्हेरीफाय होणार आहे का? शंभर टक्के होणार नाही, काही काळजी करण्याचं काम नाही. आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये वापरायचं आहे का? आज मी हे नंबर टाकला आणि पुन्हा येणारा नवीन नंबर आहे, काही अडचण येत नाही. एकंदरीत ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटसाठी त्याचबरोबर <clears throat> आता मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत नाही, पण सेंट्रलचं ई डब्ल्यू एस मिळतं, ते तुम्ही काढू शकता. आणि ई डब्ल्यू एस काढायचं नसेल आणि का-, काहीच नसेल तर तुम्ही ओपनमध्ये जा. आता सेंट्रलमध्ये जर समजा तुम्हाला एम्स जिपमरसारखे साडेसहाशे सातशेच्या दरम्यानचे मार्क्स नसणार आहेत तर मात्र तुम्ही ई डब्ल्यू एसची टाकण्याची पण काय आवश्यकता नाही, तुम्ही ओपनमधून फॉर्म भरू शकता. पण माझ्या मुलांना सहाशे ऐंशी नव्वद मार्क पडू शकतील, एम्स आणि जिपमर मिळू शकेल आणि माझी खरोखर कॅटेगरी ई डब्ल्यू एस आहे तर तुम्ही सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आत्ता पण काढा आणि एक एप्रिलनंतर सुद्धा काढा. परंतु महाराष्ट्र राज्यामधलं जर समजा तुम्ही सर्टिफिकेट काढलेलं असेल तर ते सुद्धा सर्टिफिकेट आत्ता तुम्ही नंबर टाकण्यापुरतं ठीक आहे, परंतु एक एप्रिलनंतर तुम्हाला ते पण नवीन सर्टिफिकेट काढायचं आहे. एक झाला हा महत्त्वाचा मुद्दा. आणि काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये मात्र सी ई टी सेलमार्फत चालणाऱ्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला महाराष्ट्राचं स्टेट काउन्सिलिंगचं अनेक्झर ए असणारं महाराष्ट्राचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागेल आणि सेंट्रलची ज्यावेळेस M C C through all India कोट्याची process असेल त्यावेळेस मात्र सेंट्रलचं सर्टिफिकेट लागणार आहे. हा झाला ई डब्ल्यू एसच्या संदर्भात. आता सर्वात महत्त्वाचा अवघड टॉपिक जो आहे तो मी सर्वात शेवटी मुद्दाम घेतलेला आहे, ओ बी सी कॅटेगरी, <clears throat> ज्याला अदर बॅकवर्ड क्लास असे म्हणतात. आता ओ बी सी कॅटेगरी ज्या आता महाराष्ट्र राज्याचा जर आपण अभ्यास करायला गेलं तर O B C category S B C म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास क्लास असेल, त्यानंतर पुढची category N T one two three किंवा ज्याला आपण nomadic tribes B C D असं म्हणतो, किंवा व्ही जे ज्याला विमुक्त जाती किंवा D notified tribes D T one असं म्हणतो. म्हणजे ह्या चार आणि पाच आणि सहा O B C, S B C, V J, N T, B C, D ह्या सहा कॅटेगरीची मिळून एकत्रित सेंट्रलमध्ये ओ बी सी सर्टिफिकेट असतं. आता बघा हे जे सांगितलेलं सगळ्या O B C, S B C, V J, N T, B C, D या सहा कॅटेगरीच्या महाराष्ट्राचं सर्टिफिकेट जर तुम्हाला काढायचं झालं तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल, त्याचबरोबर non creamy layer valid up to minimum March two thousand twenty six म्हणजे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट पाहिजे. त्याच्या पुढे असेल तर चालेलच, तीन वर्षात कधी पण काढलेलं असेल आणि त्याची व्हॅलिडिटी जर समजा एक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जर तुमची असेल तर तुम्हाला नॉन क्रिमी लेअर तेच कास्ट सर्टिफिकेट तेच किंवा व्हॅलिडिटी तेच लागणार आहे, काही नवीन काढण्याची आवश्यकता नाही. ही झाली स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये. सेंट्रलमध्ये मात्र ह्या सर्व कॅटेगरीला म्हणजे ज्या महाराष्ट्रात O B C, S B C, V J, N T one two three ह्या ह्या सहा कॅटेगरीला मात्र सेंट्रलमध्ये जर समजा एम्स जिपमर संख्या किंवा ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सी काउन्सिलिंगमध्ये जर समजा आपल्याला जायचं झालं तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट एक सर्टिफिकेट असतं. ते सर्टिफिकेट एकच वर्षासाठी व्हॅलिड असतं, नाईन नंबर फॉर्म असतो आणि ते सर्टिफिकेट मात्र तुम्हाला काढणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्येच O B C N C L असतं, व्हॅलिडिटी लागत नाही. म्हणजे सेंट्रलला फक्त एकच सर्टिफिकेट असतं आणि त्याची व्हॅलिडिटी एक वर्ष असते. आणि महाराष्ट्रामध्ये मात्र कास्ट सर्टिफिकेटला व्हॅलिडिटी लाईफ टाईम आहे, त्याचबरोबर नॉन क्रिमी लेअरला सर्टिफिकेटला व्हॅलिडिटी तीन वर्ष आहे आणि कास्ट व्हॅलिडिटीला सुद्धा व्हॅल त्याची जी व्हॅलिडिटी आहे ती लाईफ टाईम आहे. तुम्ही लाईफ टाईम कधी बी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागू मिळू शकतं. आता ह्या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना तुमच्याकडे जर समजा caste N T one two three किंवा ह्या सर्व सहा कॅटेगरी आहेत, ह्या सर्व कॅटेगरीचं तुमच्याकडे caste caste validity non creamy layer certificate असेल तर तुम्हाला ओबीसीसाठी अप्लाय करायचं आहे. कुठं अप्लाय करायचं आहे? जिथं तुम्ही ते काढलं तिथंच अप्लाय करायचं आहे. तुम्हाला सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट मिळेल आणि त्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जर समजा तुमच्याकडे नसेल तर जो आहे नंबर ना तो तुम्ही टाका. काल परवापर्यंत मी तुम्हाला पाठीमागे नेहमी सांगायचो की तुम्ही जरा गडबड करू नका, दोन दिवसांनी फॉर्म भरायला घ्या, एक महिना भरपूर वेळ आहे, आणखीसुद्धा वेळ वाढून मिळत असतो, काही काळजी करायचं काम नाही. पण वेळ वाढून जरी नाही मिळाला तरीसुद्धा तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी भरपूर सारा वेळ आहे. आणखी काही गोष्टी चुका वगैरे होऊन ह्या कव्हर होतात आणि नंतर त्या गोष्टी तुम्हाला त्या त्यावेळेस मी सांगणार होतो. ठीक आहे. <clears throat> एकंदरीत कास्ट सर्टिफिकेट आणि अपलोड करण्याच्या संदर्भात, नंबरच्या संदर्भात सगळे सगळे प्रश्न सॉल्व्ह झालेले असतील असं मला वाटतं. तरी पण तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून करू. कदाचित तिकडे दिलं जाणार नाही, खूप सारा वेळ जातो, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट देऊ. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तरीसुद्धा आपल्या ग्रुप आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी इन्फॉर्मेशन वाचा आणि त्या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.